आता वळूया राजकीय बातमीकडे. Dhairyasheel Patil आणि नितीन पाटलांनी उमेदवारी अर्ज भरलाय. धैर्यशील पाटलांना भाजपामधून उमेदवारी दिली गेली आहे. राज्यसभा उमेदवारीसाठी Dhairyasheel Patil आणि नितीन पाटलांनी हा अर्ज भरलेला आहे. राष्ट्रवादीकडून नितीन पाटलांना उमेदवारी दिली आहे, तर धैर्यशील पाटलांना भाजपाकडून राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे.
राज्यसभा निवडणूक जागा देण्याचं निश्चित झालं त्याच वेळेला पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाने ही जागा साताऱ्यातील सहकाऱ्यांना द्यायची असा निर्णय घेतला होता. त्याच्या अनुषंगानेच परवा रात्री पार्लमेंटरी बोर्डाची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये एकमताने आम्ही Nitin Patil यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी या गोष्टीचं मनापासून स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की साताऱ्याची जनता सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अधिक तर ताकद त्या ठिकाणी देईल.